या सगळ्या परिस्थितीनंतर मुंबईतल्या एटीएम बाहेरची काय परिस्थिती आहे आपण जाणून घेऊया.
नोटबंदीनंतर पहिल्यांदाच 3 दिवस लागोपाठ बँक्स बंद राहणार आहेत आणि यासाठी आता एटीएम सेंटर बाहेर लोकांची गर्दी वाढत चालली आहे. मी सध्या विक्रोळी या परिसरामध्ये आहे आणि इथं या परिसरामध्ये 3 बँक्सचे ब्रांच इथे आहेत. माझ्या डाव्या बाजूला बँक ऑफ इंडियाचं हे ब्रांच आहे, त्याचं एटीएम चालू नाहीये. इथं येस बँकचं हे ब्रांच आहे ज्याचं एटीएम सुरू आहे, जिथनं पैसे निघतायत. आणि उजव्या बाजूला कोटक महिंद्राचं हे ब्रांच आहे जिथं बँक बंद आहे आणि एटीएमही बंद आहे. हे पैसे काढून व्यक्ती आले तिथं, त्यांनाच विचारूयात. आपने पैसे निकाल, 2000 की एक ही नोट निकली, अब छुट्टा कैसे करेंगे?
एक ही नोट निकल लिया. अभी यही समझ में नहीं आता छुट्टा कैसे करेंगे करके. अभी क्या करें, पैसा रहेगा जेब में तब भी वड़ा पाव भी नहीं खा सकते हम 2000 से.
3 दिवस बँक बंद राहणार आहेत, काय म्हणाल आता? बँक एटीएम मधनं पैसे निघते पण एटीएम मध्ये पैसे संपले तर?
आता पैसे एटीएम मधून 2000 तर निघतात, परंतु सुट्टे पैसे ते 2000 सुट्टे देण्यासाठी पण लोकांच्याकडे सुट्टे पैसे नाही आहेत. त्यामुळे 2000 घेऊन सुद्धा परत उद्या 2-3 दिवस त्याच्यासाठी वाटच बघायला लागणार आहे की सुट्टे कोण देणार आहे. ते सुट्टेच कोणाकडे नसल्यामुळे.
कितने कार्ड लेके आए आप?
4 कार्ड लेके आए हैं, 2-2 हजार निकालेंगे और अपने रिलेटिव्स में बांट देंगे.
कितने कितने निकालेंगे? जिथं जिथं एटीएम सुरू आहे तिथं तिथं लोकांची गर्दी दिसायला मिळते, कारण ना 3 दिवसचा जो खर्च आहे, घरचा असो किंवा स्वतःचा खर्च आहे, तो या बँकच्या एटीएम मधून येणाऱ्या पैशामधूनच पूर्ण होऊ शकेल आणि यासाठी या बँकांच्या एटीएम बाहेर ही लोकांची रांग दिसत आहे. कॅमेरामॅन नारायण परमारसह गणेश ठाकूर, ABP Majha, Mumbai.